हा आहे राहुल संजय पानसरे यांचा गायांचा गोठा, पिंपरी, तालुका येवला. आता ही गाय HF Holstein Friesian आहे. ही पहिल्याच विताची गाय आहे, जणून एक 8 दिवस झालेले. तर तिची कास आणि तिची ठेवण जर बघितली तर लक्षात येईल तिची निगा कशी घेतलेली, तिची वाढ कशी केली. आणि त्यानंतर ह्या बाकीच्या गाय जवळजवळ सर्व क्रॉस आहे. त्यांचं जवळजवळ 100 लिटर दुधाचं टार्गेट आहे. 5 गायामध्ये 100 लिटर, आता 5 गाया दूध देतात, 100 लिटर दूध जातं त्यांचं. एक साधारण 2 वर्षापूर्वी त्यांनी सुरुवात केली दूधधंद्याची आणि बऱ्यापैकी अनुभव घेतल्यानंतर आता ते हळूहळू गायांमध्ये वाढ करताय. चापकटरने चारा बारीक कुटी करून घेतला जातो, त्यानंतरच तो जनावरांना दिला जातो. त्यामुळं जास्तीत जास्त चाऱ्याची बचत होते आणि रवंथ करण्याची जास्त गरज भासत नाही, पचन चांगलं होतं, त्यामुळं दुधात पण वाढ होते. लाईट असल्यानंतर अशा प्रकारे लाईटवर काढल्या जातो, नसेल तर मग ट्रॅक्टरच्या माध्यमातून कुटी केल्या जाते. त्यांचं स्वतःचं क्षेत्र आहे, मका करतात. आता हे वासरू आहे, वासरांची या प्रकारे निगा घेतात ते. माशा वगैरे त्रास देऊ नये म्हणून फॅन पण बसवलेला आहे वासरांना. आणि ही मिल्किंग मशीन लाईटवर आणि पेट्रोलवर पण आहे. मिल्किंग मशीन याच्याने ते दूध काढतात. वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी अशी चारी बाजूनी जाळी मारलेली आहे आणि गरम वाफा लागू नये म्हणून त्याला नेट पण बसवलेली. आणि अगदी नैसर्गिक सावलीवरती झाडाखाली गोठा घेतला. पावसाळ्यामध्ये इकडं शेडमध्ये गाया बांधल्या जातात. उन्हाळ्यात फक्त गाया अशा बाहेर असतात झाडाखाली, पावसाळ्यात झाडाखाली बांधत नाही गाया. आणि स्वच्छ पाण्यासाठी अशी पाण्याचा हौद बनवलेला आहे. रोजच्या रोज पाणी बदलतात. गायांना पाहिजे तेवढं पोटभर पाणी पितात, पाहिजे तेवढं पोटभर चारा खातात. नंतर अशा रवंथ करण्यासाठी बसतात गाया निवांत. आणि जे पण शेणखत याच्यातून भेटतं ते स्वतःच्या शेतामध्ये शेणखत वापरतात. त्यांची शेतीची चांगल्या प्रकारे निगा ठेवतात ते शेतीची आणि शेतीचा जमिनीचा पोत सुधारायला लागलेला आहे. उत्पन्नात पण वाढ झाली. गोबर गॅस प्लांट पण आहे त्यांचा, त्याच्या माध्यमातून ते जी स्लरी निघते ती पण ते शेतात वापरतात आणि घरच्या घरी त्यांना स्वयंपाकासाठी गॅस पण तयार होतो. आपल्या योजनेतून त्यांनी एक शेततळं घेतलेलं आहे. पलीकडं जे दिसतं ते शेततळ्याचा लाभ त्यांनी घेतलेला आहे, अस्तरीकरणाचा लाभ घेतलेला आहे कृषी विभागाच्या माध्यमातून. आपल्या सांगल्यानंतर त्यांनी सोलर सेट पण बसवलेला आहे 7.5 HPचा. त्यामुळं रात्रीचं पाणी भरण्याचं टेन्शन वाचलं त्यांचं. आता हे वासराच्या तोंडामध्ये जी नाकात नथ दिसते, ही जे वासराला किंवा पण गाईला मोकळे सोडलेलं असल्यामुळं दूध पिण्याची सवय असते काही वासरांना, तर ते नथमुळं त्याला ते दूध पिता येत नाही. मग मोकळं सोडलेलं असताना देखील तो गाईचं दूध पिऊ शकत नाही आणि इतर चारा व्यतिरिक्त इतर काही वस्तूंना तो तोंड लावत नाही, कारण ते अडथळा निर्माण होतो, पिता येत नाही. आता हे बघा, तो वासरू अगदी गाईजवळ उभा आहे, परंतु गाईच्या सडाला त्याला तोंड लावता येत नाही, पिताच येत नाही ते. म्हणजे अशा प्रकारे ते आयडिया वापरून संगोपन करतात वासरांचं, गाईंचं. गाय अगदी स्वच्छ आहे, 2-3 दिवसाला गाया धुतल्या जातात. राहुल पानसरे हे तरुण शेतकरी, शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी सुरुवात केली. आमची ओळख झाल्यानंतर त्यांनी बऱ्यापैकी शेतीमध्ये सुधारणा केलेली आहे. हे आपले शेतकरी राहुल पानसरे. शेणखत कुजवणारे, म्हणजे जास्तीत जास्त शेणखताचा त्याच्यामध्ये इतर घटकांची वाढ कशी होईल, कमी वेळामध्ये शेणखत कसं तयार होईल, हे कृषी विभागाच्या माध्यमातून नेपियर ग्रास त्यांना अवेलेबल करून दिलं होतं. नेपियर ग्रास आणि समोरच मका पण केलेलं आहे जनावरांच्या चाऱ्यासाठी घरासमोर. पाठीमागं गोठा आहे, समोर घर.